नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बऱ्याच जणी ह्या डेली यूजसाठी किंवा बाहेर फिरायला जाताना ड्रेस यूज करत असतात. आपल्याकडे वेगवेगळ्या डिझाईनचे आणि पॅटर्नचे ड्रेस असतात, पण अनेकदा एखादा ड्रेस घातल्यावर आपलं पोट खूप दिसतं आणि डिलिव्हरीनंतर जवळजवळ सर्वच महिलांचं पोट वाढलेलं असतं. तर ड्रेसमधून पोट दिसू नये यासाठी आपण कोणते ड्रेस वापरायला हवेत यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्हाला पोट असेल आणि जर तुम्ही स्ट्रेट कुर्ती वापरत असाल तर अजिबात वापरू नका, कारण ह्या कुर्ती साईडला कट असतात आणि वेस्टला खूपच फिटिंगमध्ये असतात. त्यामुळे अशा कुर्तीजमधून तुमचं पोट लगेच विजिबल होतं. जर तुम्हाला पोट नसेल तर अशा कुर्ती छान दिसतात, पण जर तुम्हाला पोट असेल तर अशा कुर्ती अजिबात छान दिसणार नाहीत. त्यामुळे शक्यतो अशा कुर्ती तुम्ही अजिबात वापरू नका. कुर्ती घेताना साईडला कट नसलेल्या राऊंड गोल कुर्ती तुम्ही घेऊ शकता. ह्या कुर्तीजना साईडला कटही नसतो आणि ह्या कुर्ती फ्लेअर्ड असल्यामुळे आपलं पोट हे हाईड होतं आणि दिसायलाही स्टायलिश आणि स्मार्ट लुक मिळतो. तसेच तुम्ही trending Alia cut, Naira cut kurti घेऊ शकता. ह्या कुर्तीसुद्धा फ्लेअर्ड असल्यामुळे दिसायला खूपच स्मार्ट लुक मिळतो. ह्या कुर्तीजना साईडला कट असतो, पण तो कट थोडा वरती असल्यामुळे तुमचं पोट अजिबात दिसणार नाही. तसेच तुम्ही umbrella kurti, long Anarkali kurti use करा. ह्या कुर्ती लॉंग असल्यामुळे दिसायला खूपच स्टायलिश आणि कम्फर्टेबलही लुक देतात आणि ह्यांना साईडला कट नसल्यामुळे तुम्ही कम्फर्टेबली वापरू शकता. बाहेर फिरायला जाताना किंवा डेली यूजसाठी आपण जे ड्रेस घालतो त्यामध्ये आपण कम्फर्टेबलही असायला हवे आणि तितके स्टायलिशसुद्धा दिसायला हवे. तसेच तुम्ही अशा जॉकेट स्टाईल कुर्तीसुद्धा घेऊ शकता. जॉकेट स्टाईल कुर्तीमुळे तुम्हाला एक स्टायलिश लुक मिळतो आणि त्यामधूनही तुमचं पोट हाईड होण्यासाठी मदत होते. जर तुम्ही ड्रेस वापरत असाल तर आपल्या बॉडी टाईपनुसार आपण ड्रेसची निवड केली तर ड्रेसमध्ये आपण स्मार्ट आणि सुंदर नक्कीच दिसेल. जर तुम्हाला सुद्धा बेली फॅट असेल तर तुम्ही सुद्धा अशा टाईपची कुर्ती नक्कीच यूज करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.